माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करूया जतन. माई रत्ना अलका एकच विचार. माझे नाव गीतांजली रामदास वाणी, माहेर पारोळा, सासर चिखललोह. मी आज देवीचे गाणे म्हणत आहे. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या मंगळवारी, आठ दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. हातात घेऊन कवड्याची माळ ग, हातात घेऊन कवड्याची माळ ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. आठ दिवसाच्या बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. हातात घेऊन तुळशीची माळ ग, हातात घेऊन तुळशीची माळ ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या गुरुवारी देवी निघाली गाणगापुरी. आठ दिवसाच्या गुरुवारी देवी निघाली गाणगापुरी. हातात घेऊन रुद्राक्षाची माळ ग, हातात घेऊन रुद्राक्षाची माळ ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. आठ दिवसाच्या शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. हातात घेऊन आरतीचे ताट ग, हातात घेऊन आरतीचे ताट ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शनिवारी देवी निघाली शिंगणापुरी. आठ दिवसाच्या शनिवारी देवी निघाली शिंगणापुरी. हातात घेऊन रुईची माळ ग, हातात घेऊन रुईची माळ ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या रविवारी देवी निघाली जेजूरगडावरी. आठ दिवसाच्या रविवारी देवी निघाली जेजूरगडावरी. हातात घेऊन हळदीचे ताट ग, हातात घेऊन हळदीचे ताट ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या सोमवारी देवी निघाली काशी नगरी. आठ दिवसाच्या सोमवारी देवी निघाली काशी नगरी. ताटात घेऊन बेलाचे पान ग, ताटात घेऊन बेलाचे पान ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. धन्यवाद.